चला बस झालं आता. कारल्याची भाजी आणि हे मिरचीचं लोणचं.
काय? हा हा, शेरू खाईल. शेरूच्या आमच्या लाल पडते तोंडात.
तसं नाही, जरा धुवून बिवून काढलं ना पाणी टाकून. सकाळ झाली का पक्ष्यांना बरोबर माहीत पडतं की आम्हाला इथे की नाही खायला मिळणार आहे आणि बरोबर त्या वेळेत सर्व पक्षी हजर असतात आणि त्यांचं काय त्यांना म्हणेन त्यांचा किलबिलाट की नाही चालू असतो. त्याच्यामुळे उठल्या उठल्या पहिला त्यांना खायला घालायचं आणि मग पुढच्या कामाला लागायचं. हे माझं रुटीन आहे, नेहमीचंच आहे. आणि आत्ता मी आलेले आहे बारीक काटक्या कुटक्या जमा करायला. रान बघा आपल्या आड्यातलं साफ केलं ना तर हे असे मोठे मोठे काय काही फांदक्या वगैरे मारल्या होत्या. कुणाला त्यावर म्हटलं होतं मी फेकून नका देऊ किंवा जाळून पण नका टाकू, तसंच राहू द्या. त्या बारीक सारीक ज्या काटक्या कुटक्या असतात त्या आपल्याला चुलीला लावायला की नाही उपयोगी पडतील आणि बरं पडतं मग. म्हणजे मोठे मोठे लाकडं जे आहेत ती संपवण्यापेक्षा हे बारीक सारीक लावून आहे ना पाणी वगैरे आपलं म्हणजे तापतं, एक वेळचं पाणी तरी तापून जातं. तर ते बारीक सारीक सगळं जमा करून घेतलं मी आणि मग चूल पेटवायला इथे सुरुवात केलेली आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही दोघांनी आमचा अनुभव म्हणजे गावी राहण्याचा जो अनुभव आहे ना तो शेअर केलेला आहे आणि भरपूर अशा कमेंट्स मला म्हणजे व्हिडिओच्या खालीसुद्धा आणि व्हॉट्सअपलासुद्धा मला भरपूर असे मेसेज वगैरे आलेले आहेत. त्याच्यामुळे खूप समाधान वाटतं या गोष्टीचं की आम्ही जो आमचा अनुभव शेअर केलेला आहे तो कदाचित कोणाला तरी की नाही उपयोगी पडेल. तर खूप तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून की नाही आभार मानते. आता आजचं माझं डेली रुटीन आहे, म्हणजे आज माझा पूर्ण दिवस की नाही बिझी जाणार आहे. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून माझ्या की नाही घरातल्या कामाला सुरुवात केली. आज घरचं काम माझं की नाही खूप होतं, बागेपेक्षा घरचं. माझे वाघ्या शेरू वाघ्या बघ कसा आळस देतोय, बघ झोप येते. सकाळी 4 वाजल्यापासून उठून बसायचं. झोपा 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 झोपा. आई आता जेवण बनवते हा, तुम्हाला खायला बनवते, पटकन आराम करा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadhaswayampak या आपल्या चॅनलमध्ये. आणि चेहऱ्याला बघा जरा तेल वगैरे लावलं आहे, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय. काय स्किनची सगळी वाट लागलेली आहे या थंडाव्याने, हातपाय सगळे सफेद सफेद पडतात बघा, स्किन आपलं ड्राय होतं तसं झालेलं आहे. म्हणजे किती काय काय लावते, ते मलाई वगैरे असतं ना, दुधाची साय, खोबरेल तेल, हे ते सगळं चाललेलं असतं, तरी पण ती इतकी ड्राय पडते स्किन. हे वातावरण असं आहे ना त्याच्यामुळे. तर चला, आज वार आहे सोमवार आणि सोमवारची लाईट जाते आमच्याकडे, त्याच्यामुळे म्हटलं लाईट जायच्या आधी सगळं पटापट काम आटपूया. कुणाल बघा चाललं आहे आंघोळीला, त्याचं ना पाणी तापवलं आता आणि दोन बाजूला दोन टोपं ठेवली पाण्याची, म्हणजे पटापट तापेल. पाणी पण लवकर तापत नाही, खूप वेळ जातो पाणी तापायला, बर्फासारखं गार पाणी. त्याच्यामुळे तापलेलं पाणी आपण जेव्हा थंड पाण्यामध्ये मिक्स करतो ना, पूर्ण गार होऊन जातं. त्याच्यामुळे म्हटलं जास्त घ्यायचं गरम पाणी, म्हणजे मग बरं पडेल मग असं. तर चला आता पटकन मी आता नाश्त्याची सोय करते. हां, अजून एक गोष्ट तुमच्या शेअर करायची राहिली. आपली जी चुलीची जागा आहे ना, ते थोडीशी चेंज करायची, म्हणजे आज करायचं आहे. आता कुणाला जेव्हा बोलवते करूया म्हणून, पण ते चूल मी पेटवली ना सकाळी लवकर, त्यांना म्हटलं थांबा जरा, थोड्या वेळाने करूया, म्हणजे दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेस करूया. आधी पहिलं घरातलं काम होऊ दे. सगळ्यात पहिलं तर आधी हे लोणचं आहे ना, ते बघा बाहेर मी जरा उन्हामध्ये नेऊन ठेवते. 2 दिवस झाले रोज आहे ना उन्हामध्ये नेऊन ठेवते, त्याच्यामुळे कसं बरं आहे. मग तुम्ही ट्राय करून बघितलं की नाही सांगा, करा करा ट्राय करून बघा, छान बनतं लोणचं. बघा आता हलकं हलकं बघा ऊन आलं आहे, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय, नाहीतर थंडीने हालत आहे ना खराब झालेली आहे. तुम्ही जर का गावी येणार असाल आता, कोण येत असेल तर स्वेटर वगैरे सगळं घेऊन या, शाल स्वेटर, नाहीतर हालत तुमची ना खराब होऊन जाईल. इतका गारठा आहे. चला जाऊया आता किचनमधल्या कामाला सुरुवात करते. पहिला आधी भाग्या शेरू यांच्यासाठी बनवते. चला हलकं हलकं बघा आता ऊन आलंय, फुलं काढून घेऊया. काटे कोरंटी, शेरू बघा भुकतोय. काटे कोरंटी ही फुलं की नाही देवाला एक फूल तरी व्हायचं, हे फूल चांगलं असतं खूप. हे बघा आता छान फुलाला की नाही सुरुवात झालेली आहे. आणि गंमत तुम्हाला सांगते, आता माहिती आहे काय होतं, थंडी आहे ना त्याच्यामुळे फुलंसुद्धा ना लवकर फुलत नाही, कळ्यात असतात उशिरापर्यंत. आता मी उशिरा आलेले आहे फुलं काढायला, त्याच्यामुळे ते फुललेले तर दिसतात, नाहीतर अगदी ऊन आलं ना तरी पण एकदम अशा कळ्यासारख्याच असतात त्या, अगदी जास्वंदसुद्धा. बस झाली इतकी, जास्त नाही, सगळं नाही काढायचं, कारण फुलपाखरं पण असतात ना, त्यांना पण हवं आहे ना मध हे करायला. जरासं म्हटलं बागेमध्ये फेरफटका मारूया, म्हणजे कसं जरा बरं वाटतं ना. मागच्या एका व्हिडिओमध्ये एका ताईने कमेंट केली की त्यांच्या चाफ्याचं झाड आहे ना, त्याची पानं बघा करपल्यासारखे झालेले आहे. तर आमचं पण बघा तसंच आहे, ते झाड आहे ना थंडीमध्ये असं होतं. हे बघा पानं कशी हे होतात थंडीमध्ये, झाडांना फुलं नाही आहेत. पाणी कमी द्यायचं, रोज रोज पाणी नाही द्यायचं. ही माती जी असते ना, मातीचा ओलावा बघायचा. हे बघा आता ही बघा माती पूर्ण सुकले ना, तर आता पाणी आज घालणार असं. थंडीमध्ये पाण्याचं प्रमाण कमी लागतं झाडांना, आणि जर का पाणी जरी जास्त झालं ना तरी पण ती पानं अशी होतात.
आणि हे होतात. पण ते थंडीमध्ये असं होतं, हे काही नॉर्मल आहे, हे काही एवढं काही हे नाही. त्यांचा आराम करायचा टाईम असतो झाडांचा, त्याच्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये झाडं अशी होतात. आता ह्याला बघा कळ्या वगैरे काही फारशा अशा नाही आहेत आणि फुलांचं प्रमाण पण कमी होतं ना ह्या सगळ्या गोष्टी आहेत. इथे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा हे एक चाफ्याचं झाड आपलं, हे पण तसंच आहे बघा. पानं बघा कशी पिवळी पडायला सुरुवात झाली ना, हे असे होतात, हे नॉर्मल समस्या आहे, एवढं काही हे नाही. ह्याची पण आता माती चेक करणार आणि सुकी वाटली तर पाणी घालायचं. हा बघा चाफा इथे फुलला आहे, ह्याला आहे 4-5 कळ्या. चाफा मिळेल असं काही हे नसतं, म्हणजे फुलं कमी असतात, ऊन लागतं उन्हाळ्यामध्ये भरपूर फुलं धरतात जास्त करून. त्या साईडला पण आहे वाटते चाफा, 2 बघितले होते मी आता लांबून. हे सगळे बदल असतात, वातावरणाचे बदल असतात. हे बघा ही पण जास्वंद बघा है ना, तसंच आता हे थोड्या वेळाने फुलणार आपोआप. उठल्या उठल्या असं सगळीकडे निरीक्षण करायचं. हां, इथे बघा आपण बटाटे लावलेत, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. अजून काही कोंब वगैरे काय आलेले नाही आहेत, पण जमिनीमध्ये ओलावा आहे, त्याच्यामुळे पाणी घालण्याची काही गरज नाही आहे. चला तुम्हाला दाखवते आता वांग्याचं रोप. हे ना मागे त्याला कीड लागली होती, म्हणजे पूर्ण असं बुरशीसारखं झालं होतं ना, त्याच्यामुळे पूर्ण कटिंग केलं होतं. आता हे पण कटिंग करायचं आहे, पण त्याला फुलं आहेत ना म्हणून काय केलेलं नाही आहे. आम्ही आधी प्रयोग करून बघितला, म्हटलं एकच करूया बघूया म्हटलं कोंब फुटतात काय. आणि हे बघा कोंब फुटायला सुरुवात झालेली आहे, हे बघा दिसतंय. आम्हाला असं वाटलं की हे झाड मेलं म्हणून, पण आहे जिवंत. कुणाला जेव्हा म्हणत होतं की नाही येणार म्हणून कोंब वगैरे, त्यांना मी म्हटलं नाही थांबा कटिंग करा तुम्ही. त्याला जरा औषध फवारणी केली. ही बघा फांदी तुम्हाला दिसते ना काळी काळी झालेली, ते बुरशी लागते ना, म्हणजे कीड बीड लागते ना, तसं सगळं झालं होतं. तर मुळाशी पण त्याला औषध फवारणी केली होती आणि पूर्ण फांदी ना भिजवली होती औषध फवारणीने, पण आहे जिवंत बघा, त्याला कोंब यायला सुरुवात झालेली आहे. आता आज विचार करते की ही पण आहे ना कटिंग करून टाकते फांदी. ही पण बघा तुम्हाला दिसते ते काळं काळं पडलेलं आहे ना ते, त्याच्यामुळे कटिंग केलं तर बरं होईल, नवीन मग रोप असं तयार होईल मग पुन्हा नव्याने. असं कटिंग झाडांना खूप महत्त्वाची असते. हे सगळं पावसामध्ये पाणी जास्त होतं ना, ते बघा ते एक आमचं एक रोप आहे ना, ते पावसामुळे खराब झाले, पूर्ण फांद्या बघा काळ्या पडल्यात, जसं वांग्याच्या पडलं ना तसं ते पाणी जास्त झालं ना का असं होतं. मग आता हे पण बघायला पाहिजे, नाही तर आजच कटिंग करून टाकेन. आणि ह्या वेली पण आता काढून टाकायच्या, इकडे साफ करणार ना त्यावेळेस ह्या सगळ्या वेळी काढणार, फक्त एकच ठेवणार, कारण त्या वांग्यावरती त्याचा परिणाम होतोय. हां, पानं पिवळी झालेत. दोघं जण बघा कसे भुंकतायत ते, त्यांना ना कशी चावू लागली ना का दोघं जण असेच करतात, थांबत नाही मग.
नाश्ता बनवून घेतला कुणालच्या बाबांना, कधीपासून हाक मारले, त्यांचं काम चालू आहे इथे. तुम्हाला मी दाखवते थोडंसं. वाघेश्वरला दिलं, कुणाला दिलं आहे आता, आणि आमचं घेतलं आहे. आज काय चांगलं म्हणजे असं काय चटपटीत काय बनवलं नाही, साधंसंच आहे आपलं. तुम्हाला मी दाखवते नंतरला. हे बघा, ही आंब्याची झाडं आहेत ना, ते साफ करायचं काम चाललं आहे. कुठलं ते चला खायला पियाला
दारू किती आणले पियाला?
नाश्ता.
पियाला म्हटलं का दारू किती?
काय साफ केलं तिकडे? कोपरा काय साफ केलं? हा कोपरा,
काय साफ केलं दिस बघ, काय साफ केलं, काहीतरी केलं ते कोणीतरी.
हा पण आंबा साफ केला आता. हे बघ, हे दोन आंब्याची झाडं बाकी होती ना, इकडचं पण काढलं वाटतं, ह्या तारेच्या इकडचं.
सगळंच साफ करायचं,
नाही काढलं आता ते.
सगळं थोडं थोडं काढलं.
चला बस झालं आता.
किती कचरा होता
कचरा म्हणजे ह्या काय त्याला म्हणतात, हे पातेऱ्या भरपूर उगतात. हे बघा ह्या.
तिकडे लय होता, तिथे दरवाजाकडे गेलेला पूर्ण त्याच्या खाली.
हां हां हा बघा.
तिथे बघ किती अजून तू लय झालं.
चला बस झालं,
जा तू नाश्ता करून घे जा, मला नाश्ता नाही करता मी मगाशी.
लवकर या. कुणालचे बाबा काय येत नाही आहेत. सकाळपासून त्यांनी ना चहासोबत काय काय खाल्लेलं आहे, चिवडा, ब्रेड असं काय काय खाल्लेलं आहे ना, त्याच्यामुळे ते म्हणाले की थांब जरा, हे हातातलं काम पूर्ण करतो आणि मग येतो. नाश्त्यामध्ये आज काय फारसं नाही केलेलं आहे. ते मेदूवडाचं पीठ आहे ना, थोडंसं कालचं होतं उरलेलं, मग ते लहान लहान असे वडे बनवले. त्याच्यानंतर 2-3 भाकऱ्या केल्या. मला ना जाम भूक लागली आज, त्याच्यामुळे भाकऱ्या बनवल्या मी. आणि कारल्याची भाजी होती त्याच्यासोबत. कुणाल बसलाय खायला, तर बघा कुणाल, त्याला दिलं खायला. दाखवते, त्यांचं झाकून ठेवते, ते खातील थोड्या वेळाने खातील, पण भूक नसली ना का मग ते खायला नाही मागत. ही बघा कालची टोमॅटोची चटणी उरलेली आणि ते पीठ उरलेलं ना, तर असे लहान लहान वडे बनवले. ते झाले दोघांना, कुणाला आणि कुणालच्या बाबांना. आणि ही भाकरी बनवली, कारल्याची भाजी आणि हे मिरचीचं लोणचं. मिरचीचं लोणचं मला खूप आवडतं आणि ह्या मिरच्या तिखट नाही आहेत, त्याच्यामुळे जास्त घेतलेल्या आहेत. मला आवडतं तिखट खायला. तर चला आता बाहेर बसून खाते पहिला आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. हे बघा 2 बादल्या कपडे धुवायला काढल्यात. आज चादरीवर पण धुवायला काढलेले आहेत. हे बघा ह्याच्यामध्ये हा स्वेटर वगैरे थोडंसं जरा जास्त कपडे आहेत, थोडं पटकन ना इथे धुवून काढते. आज मशीनला नाही लावत आहे. मशीनला न लावण्याचं कारण आज सोमवारसुद्धा आहे, लाईट कधीसुद्धा जाईल आणि मातीचे कपडे खूप झालेले आहेत. मशीनमध्ये काय जसे पाहिजे तसे स्वच्छ होत नाही. आपण बघा मातीमध्ये काम करतो ना तर डाग वगैरे राहतात. तर म्हटलं चला आज थोडेसे हाताने धुवून घेऊया, तेवढे कपडे पण मग आपले साफ स्वच्छ निघतील. आणि लाईट जरी आत्ता आहे, लाईट आता गेलेली नाही आहे. तो असा भुंकतोय, तो मागच्या साईडला बघून बघून भुंकतोय. लाईटीचं काय खरं नाही, मशीन चालू केली आणि गेली का सगळं काम आपलं अर्धवट राहील ना, आणि उगाच मग वाट बघत राहावं लागेल. तर म्हटलं पटकन ना हाताने धुवून घेते.
आणि मग नंतरला म्हणजे काय सोपं होऊन जाईल आपलं काम म्हणून. चला जाऊया, पटापट करूया.
तर बागेतलं काम कसं नेहमीच केलं जातं. आज मी बागेतलं कोणतंच काम केलेलं नाही. आज घरच्या कामावरती फोकस केलेला आहे. म्हणजे 2 दिवस आड करून घरचं काम मी जास्तीचं काढते. म्हणजे बाथरूम धुवायचं, परत क्लिनिंगचं असतं ना, म्हणजे दारं खिडक्या पुसून काढायचं. धूळ वगैरे की नाही भरपूर बसते गावच्या ठिकाणी, त्याच्यामुळे असं म्हणजे रोजच्या रोज काही पुसायची गरज भासत नाही. का रोज पुसलं ना तरी पण ते धूळ होतेच. त्याच्यामुळे 1-2 दिवस आड करून माझं क्लिनिंगचं असतं. म्हणजे अधूनमधून त्या गोष्टी पण तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. आज तो माझा दिवस होता साफसफाई करायचा. तर इथे कपडे वगैरे बघा धुवून घेतले. त्याच्यानंतर इथे कपडे सुकवायला मी आले होते आणि तेवढ्या त्यांना घरामध्ये आमच्या पाहुणे आले होते. तर कुणाला जेव्हा मला हाक मारत होते तर त्यांना पाणी वगैरे नेऊन दिलं मी आणि माझं पुन्हा इथे काम करायला की नाही सुरुवात केली. वाघ्या शेरू नेहमीप्रमाणे मी दिसली की त्यांचा दंगा की नाही चालू असतो. आणि कपडे सुकून झाल्यानंतर लगेच जेवणाची तयारी.
आता जरा वेळ बसते वाघ्या शेरू यांच्यासोबत. हा बघा माझा शेरू, चपाती बनवली ना तर त्यांच्यासाठी गरम गरम घेऊन आली. जर शेरूला खायच्या. हा बघा वाघ्या खाईल की नाही काय माहीत नाही. वाघ्या झोपलाय. वाघ्या चपाती धर, त्याला चपातीवर काय आवडत नाही वाघ्याला आपला. हा बघा चांगला लोळत पडलाय. हा बघा, चला उठा बेटा, उठा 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 उठा. चपाती खातो? हे बघ, हे बघ, हे बघा. नको त्याला, नको चपाती, आपला शेरू खाईल. शेरूच्या आमच्या लाल पडते तोंडातनं. शानी पोरं माझी, शानी पोरी माझी, शानी पोरं माझी. आजचा दिवस बाप रे, इतकी सकाळपासून धावपळ झाली ना, खूप घाई गडबड झाली आज. कसं घरातलं काम केलंय माझं मला माहिती आहे. जाम धावपळ झाली, कुणालच्या बाबांची पण धावपळ झाली आणि माझी पण. आत्ता निवांत सगळं जेवण बिवण आता करून घेतलं. चपात्या करून झाल्या, म्हटलं पहिला शेरूला घालते चपाती आणि मग म्हटलं वाढते तर सगळ्यांना जेवायला. पहिला ह्यांना देते आता जेवायला आणि मग आम्ही जेवतो. ते बाहेरचं करायचं आहे पडवीचं, बघू आज काय ताकद मिळते का, नाहीतर मग म्हटलं उद्यावरती ढकलूया. <laughs> हे असं कामाचा गोंधळ असतो, कधी कधी इतकं काम असतं ना की श्वास घ्यायला फुरसत नसते, असं होतं. आज तसंच झालं. आणि कधी कधी असं असतं ना की आराम ना शेरू. हा बघा शेरू, हे पण कंटाळतात ना दोघं जण, त्याच्यामुळे वाटतं थोडा वेळ जरा ह्यांच्याजवळ बसते आणि ह्यांच्यासोबत बसलं की जरा बरं वाटतं, मग रिलॅक्स वाटतं असं ना शेर्या.
हा बघा आता आला मस्का लावायला. मग अशी चपाती तर खाल्ला नाही. मस्का लावतो आईला. तुम्हाला ना मी शेरूची जखम दाखवते हा. गेले 2 दिवस झाले दाखवायची पण राहूनच गेले. हे बघा, बघा झाले ना पूर्ण बरी. जर असं फक्त आता आहे ते खरचटल्यासारखं झालं आहे पूर्ण आता. आता हळूहळू केस पण इथे येतील. झालं बाबा, खूप म्हणजे खूप वेळ गेला ही जखम बरी व्हायला.
पोर माझा किती हैराण झालेला होता जखमीनी, जाम हैराण झाला होता. आता बाबा झालं ना वागू वाघी <laughs> भुकू लागली, भुकू लागली, भुकू लागली. जेवायचे ना? हां चला जेवायचं, जेवायचे. माझ्या वाघीचे डोळे बघा कसे गाले गाले. वाघू वाकटी, माझी वाकटी आहे ती. चहा झाला की जाते मी. तर आता इथे बघा, आता संध्याकाळचा चहा ठेवलेला आहे मी, चहा आणि इकडे दूध ठेवलेलं आहे. आता जायचं आहे लाकडं आणायला. कुणाल जेव्हा गेलेत पुढे लाकडं तोडून ठेवतील ते, त्यांना आता फोन करते मी आणि जर का झालं असेल तर पटकन जाऊन येते. आज पुरा दिवस कामात गेलेला आहे, 5 मिनटं झोपायलासुद्धा मला मिळालेलं नाही. सकाळपासनं कंटिन्यू आज काम चालू आहे. त्याच्यामुळे कधी कधी असं होतं ना, खूप कंटाळा येतो कधी कधी इतकं काम करून करून. दिवस जातो पटकन, पण कधी कधी असं होतं ना की वेळ पण आहे ना कमी पडतो, इतकी कामं असतात. आता हे झालं ना चहा की गॅस बंद करते आणि पटकन जाऊन ना लाकडं घेऊन ते, नाहीतर अंधार झाला ना तर परत गडबड होऊन जाईल. आता वाजलेत किती, 5:15 झालेले संध्याकाळचे. चला वाघ्याशेरू पण त्यांचं पण राहून तो बघा, कुणालचा ना बाहेरून नेऊन आणला कुणालनी, तो बघा बघतोय बघा, मी इथे चहा बनवते ना बघतो माझ्याकडे. आत्ताच तो जाऊन आला त्यांना बाहेर घेऊन. सूर्य बघ काय मस्त दिसतं बघ, बघा समोरचं दृश्य बघा आमच्या इकडचं. संध्याकाळ मावळायला आलंय ना, किती सुंदर दिसतंय बघा ना, छान वाटतं ना. चला ह्या दोघांना पण घेतलं संगाती, त्यांचा पण म्हटलं राऊंड होऊन जाईल आणि मग लाकडं पण येतील ना. हा पुरा दिवस आज आमचा धावपळीत गेलेला आहे सकाळपासनं संध्याकाळपर्यंत. चला चला वाघ्या शेरू कुठे ठेवलं, लांब आहेत का जवळ आहेत? काजीजवळ? अच्छा हां जवळच आहे. जरा जाऊया पटकन घेऊन येऊया. नाही कुणाला गेलेला मग अशी घेऊन त्यांना, मला तर आड्यातूनच तो घेऊन आला. नाही त्याला सांगितलं की जा जरा, तो पण अख्खा दिवस बसलेला असेल ना खुर्चीवरती, म्हणून तू पण जरा 5 मिनिटं रिलॅक्स हो आणि त्यांना पण जरा फिरव सांगितलं.
करायची खालचं सगळं धूर धूर काय पुसून काढ, खाली कोण बघायला जाते तुला आता धुवायचं.
तसं नाही, जरा आता धुवून बिवून काढलं ना पाणी टाकून, मग जरा बरं पडेल ना असं, म्हणून मी बोलवते. ही बघ थोडीशी लाकडं घेतली आता.
ही सगळी ही जवळजवळ 10-12 दिवसाची लाकडं
आणि ही हां ही बघा, ही थोडीशी काढलेली सुकी सुकी, ती आता घेऊन जातो घरामध्ये.
काम ती एकत्र करत
हां एकत्र करते. तर लाकडं घेऊन येईपर्यंत की नाही अंधार झाला होता आणि घरी आल्यानंतर चहा प्यायलो आम्ही, त्याच्यानंतर दिवाबत्ती करून घेतलं संध्याकाळचा आणि मग रात्रीच्या जेवणाला सुरुवात केलेली आहे. आज रात्रीच्या जेवणामध्ये फारसं असं काहीच करायचं नव्हतं, म्हणजे शॉर्टकटमध्ये जेवण, कारण सकाळपासनं इतका कामाचा लोड झाला होता ना आम्हा दोघांना पण. त्याच्यामुळे कुणालच्या पण म्हणाले की काहीतरी एकच बनव, म्हणजे तुला पण जास्त असा
त्रास नको. तर इथे मी आता घेतलेलं आहे खिचडी बनवायला. म्हटलं झटपट खिचडीच बनते ना, आणि जास्त अशी कोणाला भूक पण नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं चालून जाईल हे. आणि दुपारचं पण थोडंसं जेवण होतं. तर इथे बघा आता तांदळाची खिचडी मसूरची डाळ घालून की नाही सुरुवात केलेली आहे बनवायला.
आणि फायनली जेवण करून झालेलं आहे. गॅस बंद केला आहे मगाशीच. आता कुकर थंड झाला की सगळेजण आम्ही जेवून घेणार. कुणाल बघा झोपला आहे आणि अक्षरशः घोरतोय तो. तो पण जाम थकतो दिवसभर काम करून करून. आता कुणालच्या ना बाहेर गेलेत ते, येतील आता, काहीतरी काम असेल म्हणून बाहेर गेले आहेत ते. तर चला मग ताईंनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.